या आई, मला ना मोबाईल घ्यायचाय.
हम्म. अगं हाय ना तुझ्याजवळ?
तो नाही ग, क्लिंटसवाला घ्यायचाय.
हा घेऊ बोले, झोप आता, सकाळी लवकर उठायचं.
आहे, यावर्षी कशी दिली ग करवंदाची पाटी?
तीनशे रुपये हाय वाटतं. चल, झोप आता, लय रात झाली, सकाळी लवकर उठायचं. सई, अगं चल लवकर, उशीर झालाय, समजा बाया गेल्यात, ऊन होईल परत. चल. सई, ह्या जाळीला करवंद आहेत का?
आहेत, त्या खालच्या जाळीला पण आहेत. तिथं तू खोड, इथं मी खोडते.
बर बर, मी खुडते खालच्या जाळीची करवंद, तू या जाळीची खुड. अरे देवा, दमले रे. सई, तरी मी तुला म्हणत होते जरा लवकर आवरत जा म्हणून, समध्या बाया गेल्या करवंद खुडून, एक पाठी भराया अख्खा दिवस गेला. दे पाण्याची बाटली इकडे दे. देवा, लय ऊन झालंय.
धर.
धर.
काय गाय, तरी लवकर पाटी भरली. उद्या ना आपण डेंग माळाला जाऊ. ती शोभा मामी म्हणत होती तिकडं पकी करवंद पिकत आहेत.
होय, जाऊ जाऊ, सकाळी सहा वाजताच जाऊ. सय चल, उशीर झालाय, घरी जाऊन स्वयंपाक करायचाय आणि यापारी पण येईन. चल घे पाटी.
नीट ने बया.
आहे भेटले का ग पैसे?
भेटले. आता गरम गरम भाकर खाऊन घे. काळ्या घेवड्याची आमटी केली आहे, तुला आवडती ना?
होय. आहे, मग केव्हा जायचं मोबाईल घ्यायला?
हे बघ सई, तुला आपल्या घरची परिस्थिती माहिती आहे. या वर्षी नाही मोरल्या वर्षी घेऊ. आणि तसं बी फोन लावायपुरता मोबाईल आहे ना तुझ्याजवळ.
तरी मला वाटलंच होतं तू असंच काहीतरी बोलशील. नको मला तुझी भाकर आणि ती काळ्या घेवडीची आमटी. जाते मी.
अगं सई, ए बाळा सई, अगं तू तरी समजून घे मला. आधी पाटलाचे पैसे फेडू, व्याजावर व्याज वाढत चाललंय ग बाई. घरात बाजार पण आणला पाहिजे ना.
कर तुला काय करायचं, मला नको सांगू.
अशी काय करते? तुझ्याशिवाय माझं कोण आहे ग?
आई, तुझ्याशिवाय तरी कोण आहे ग मला? कॉलेजमधल्या सगळ्या पोरींकडं स्क्रीनटचचा मोबाईल आहे. मलाही वाटतं माझ्याकडं असावा.
अगं मला बी वाटतं माझ्या लेकीला समद मिळावं, पण आधी पाटलाचे पैसे फेडू आणि मग घेऊ.
बरं बाई, तू म्हणशील तसं.
चल घासभर खाऊन घे आता. चल बाई माझी.